जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आपल्या देशामध्ये रातोरात कोणती गोष्ट व्हायरल होईल याचा काहीच भरोसा नाही. त्याच पद्धतीने तुम्ही थंबनेल तर बघितलंच असेल, Ghibli Trending सध्या जोरात चालू आहे. जो तो आपला फोटो त्या गिबली AI ॲपवरती अपलोड करतोय, स्वतःचा फोटो कार्टून मध्ये बघतोय आणि ते स्टेटस ठेवतोय आणि इतर लोकांमध्ये पण शेअर करतोय, त्याच्यावरती रील्स बनवतोय. अशा अनेक घटना आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर सर्वात जास्त ट्रेंडिंगला हाच विषय चालू आहे. परंतु याच्यामध्ये माणसांचं किती मोठं नुकसान होतोय आता एका सर्वेनुसार समोर आलेलं आहे. बघा, Ghibli Trend हे एक AI tools आहे ज्यामध्ये लोक आपले फोटो अपलोड करतात. अपलोड केल्यानंतर काही सेकंदामध्ये त्यांचे फोटो या स्वरूपात म्हणजे कार्टून स्वरूपात बाहेर पडतात आणि आपला स्वतःचा फोटो कार्टून मध्ये बघून आनंद मिळतो, पण तेच आनंद कदाचित तुम्हाला दुःख देणारा सुद्धा ठरू शकतो. आता ही जी सोशल मीडियावरती व्हायरल झालेल्या AI tools आहेत याच्याबाबत धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. आज अनेक एक्सपर्ट याच्याबद्दल आपले मत व्यक्त केलेले आहेत. मग तुम्ही सुद्धा या ट्रेंडिंग मध्ये, या वाहत्या गंगेमध्ये हात धुतलेले आहेत का? कारण भरपूर लोक, आता मी जवळपास मी स्वतः दुसऱ्यांचे ज्यावेळेस स्टेटस बघतोय एवढ्या 4-5 दिवसामध्ये सर्वांचे स्टेटस याच प्रकारचे दिसत आहेत. मग याच्यामध्ये जी काही चॅट GPT वगैरे आहे, त्याच्यानंतर आता एक गिबली आलेली आहे, याच्यामध्ये तुमची लाईफ ही तुमची प्रायव्हेट लाईफ राहिलेली नाही, तुमची लाईफ ही सार्वजनिक लाईफ झालेली आहे. का तर बघा, तुमचा फोटो तुम्ही अपलोड करताय, तुमचा फोटो ते साठवून ठेवतायत आणि त्या फोटोचा गैरवापर आपल्याला करताना होऊ शकतो. आता काही दिवसांपूर्वी बघा, अजून सुद्धा एक ऍप आहे, त्या ऍप मध्ये फक्त जरी समजा दोन कपल्स असतील आणि त्यांचे फोटो जरी असेल तर त्यांचे फोटो व्हिडिओ मध्ये रूपांतर होऊन वेगळ्या पद्धतीने समोर येत आहेत. आता हे काय मी सांगायची गरज नाही ते कशा पद्धतीने येत आहेत. या काळामध्ये जर चुकून एखाद्या मुलीचं किंवा एखाद्या मुलाचं जर सोशल मीडियावरती एखादा विविध अवस्थेमध्ये किंवा विचित्र प्रकारे जरी फोटो येत असेल तरी सुद्धा त्या मुलाने किंवा त्या मुलीने त्या गोष्टीचा टेन्शन घेऊ नये, कारण आता हा जमाना जो आहे तो AI चा जमाना आहे. कोणाचाही चेहरा कोणाला पण लावून देतात, कोणाचाही व्हिडिओ कसं पण शूट करतात. त्यामुळे खास करून पालकांनी सुद्धा आपल्या मुलांवरती विश्वास ठेवायचा आहे. जर चुकून जरी तुमच्या सोशल मीडियावर असं काही आलं तरी एवढं जास्त रिएक्ट होऊ नका, त्याचं सरळ सरळ कंप्लेंट तुम्ही पोलीस स्टेशनला जाऊन किंवा सायबर सेलमध्ये करू शकतात.
कारण हा जमाना तेच चालू आहे. आता हाच बघा ना, जिबलीमध्ये तुम्ही फोटो अपलोड करतायत पण तुमचे सगळे फोटो सेव्ह होत आहेत. एक साधारण जर आपण दुसरा एक्झाम्पल घेतला, आपण फोटो काढतो आपल्या मोबाईलमध्ये, जरी तो फोटो आपण डिलीट मारून देतो तरी ते कुठेतरी सेव्ह झालेले असतात, आपल्या ईमेल ID वरती असेल किंवा फोनमध्ये असेल, गुगलवरती असेल. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय, तुमची लाईफ ही तुमची लाईफ राहिलेलीच नाहीये, ती आता सार्वजनिक झालेली आहे. त्यामुळे जास्त लोड नका घेऊ. आता हे जे सायबर एक्सपर्ट याने जिबलीवरती आता कमेंट केलेले आहेत किंवा त्यांनी म्हटलेले आहेत, हे जे काय AI tool आहे याच्यामध्ये काय काय होऊ शकतो किंवा लोकांचा कोणत्या प्रकारचं नुकसान होऊ शकतो. पहिले तर तुमचा फोटो ते साठवून ठेवतायत, तुमचा फोटो ते हवं तशा पद्धतीने वापर करू शकतात. ही सर्वात मोठी पहिली चूक होणार आहे की तुमचा फोटो काही कसंही वापर करू शकतात. दुसरं, तुमचा मोबाईल नंबर तिथं जातोय, तुमचा ईमेल ID तिथं जातोय, म्हणजेच तुमचं याचा परिणाम तुमच्या बँक खातेवरती सुद्धा होऊ शकतो. जर तुमच्या बँकेमधून पैसे सुद्धा गायब होऊ शकतात, कारण हे सरकार मान्य टूल्स नाहीयेत किंवा सरकार मान्य हे ऍप नाहीये ज्याच्यातून तुम्ही हे सोशल मीडियावरती आपले स्वतःचे फोटो अपलोड्स वगैरे करतायत. यामुळे तुमचा फोटो तर तुमचा राहिलेलाच नाही, तो सार्वजनिक होऊ शकतो. शिवाय तुमचा बँक खाते सुद्धा रिकामे होऊ शकतात. मग याच्यावरती उपाय काय करायचा आहे, एक तर तुम्ही कोणताही ऍप डाउनलोड करताना त्याचं संपूर्ण माहिती वाचून घ्या, त्याच्यामध्ये नेमकं काय दिलेलं आहे, प्रायव्हसी बद्दल काय दिलेलं आहे. पण काय करतो आपण, एखादा आपल्याला ऍप आपल्या फायद्याचा वाटला ना, मग त्याचा ना प्रायव्हसी चेक करत आपण, ना सेटिंग चेक करत, बस आपला फायदा होतोय, डाउनलोड करायचा पटापट, त्याच्यावरती काम करायला सुरुवात करून टाकायचा, आणि हे कदाचित आपल्याला घातक सुद्धा ठरू शकतो. बघा लोकांना काय आवडतं, स्वतःचा फोटो कार्टून मध्ये बघून आणि स्वतःच हसायचं आणि दुसऱ्यालाही शेअर करायचं. बघा आपली प्रोफेशनल लाईफ आणि आपली प्रायव्हेट लाईफ या दोन्ही गोष्ट तुम्ही वेगवेगळ्या ठेवल्या पाहिजे. आता आपण काही गोष्ट बघतो, जे काही ट्रेंडिंग मध्ये ब्लॉगच्या माध्यमातून ट्रेंडिंग मध्ये काही व्हिडिओ चालू आहेत, ते मग सोशल मीडियावर सर्रासपणे चालू आहेत. तुम्ही तुमचा व्हिडिओ तुम्ही घरामध्ये शूट करतायत, तुमच्या फॅमिलीच्या समोर येत आहेत, मग ही तुमची लाईफ ही सोशल मीडियावरती ऑटोमॅटिक ओपन होऊन जाते आणि त्यामुळे कदाचित तुम्हाला नुकसान देखील होऊ शकतो. त्यामुळे कोणतीही सोशल मीडियावरती ट्रेंडिंग मध्ये जर काय आला असेल तर त्याचं बारकाईने बघा, त्याचं विचारपूस करा किंवा त्याचं सेटिंग किंवा त्याच्याबद्दल माहिती घ्या आणि नंतरच आपल्या फोनमध्ये चालू ठेवा.
बघा मित्रांनो, अनेक सायबर सेलमध्ये अनेक केस पेंडिंग आहेत, अनेक केस अजून सुद्धा सॉल्व्ह झाले नाहीयेत. तुमची मोबाईल जरी बंद असला आणि तुम्ही जर एखादा ॲप जो आपल्याला घातक ठरू शकतो असा एखादा ॲप तुम्ही डाउनलोड करतात, डाउनलोड केल्याबरोबर ते आपले परमिशन मागतात आणि आपण आपला फायदा आहे म्हणून त्यांना परमिशन पटकन देऊन टाकतो. पण पटकन परमिशन दिल्यानंतर कदाचित तुम्ही मोबाईल जरी बंद ठेवलात तरी तुमचा कॅमेरा चालू राहू शकतो, किंवा तुम्ही जर नेट ऑन करून, काही काही लोक काय करतात, नेट तसेच ऑन करून ठेवून देतात, तर तुमचा कॅमेरा चालू होऊ शकतो. तुमचा घरात काय चाललंय त्या सायबर जे गुन्हेगारी वृत्तीचे लोक आहेत त्यांना सर्रासपणे दिसतात आणि त्याचा वापर सुद्धा ब्लॅकमेलिंगसाठी सुद्धा होऊ शकतो. तुमचं आता भरपूर प्रकरण घडलेत ऑलरेडी, ब्लॅकमेलिंगचा खूप प्रकार चालू झालेला आहे आणि तुमचं काहीतरी प्रायव्हेट व्हिडिओ ते सेव्ह करणार आणि ते सोशल मीडियावर टाकण्याच्या धमकी देऊन तुमच्याकडून पैसे सुद्धा मागू शकतात. अशा काही घटना घडू शकतात, त्यामुळे काळजी घ्यायची आहे. प्रॉपर तुमचा मोबाईल घरी गेल्यानंतर प्रॉपर सगळं नेट वगैरे बंद करून अशा ठिकाणी ठेवा की त्याचा कॅमेरा कुठेही राहिला तरी तो आपला घराचा कॅप्चर करू शकत नाही. या गोष्टींची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तुमच्या जागेवरती कोणी काळजी घेणारा येणार नाहीये. ही सोशल मीडियाची लाईफ आहे, याच्यामध्ये कधी काय होईल काहीच भरोसा नाही. आता रातोरात हेच व्हायरल झालंय तर आणखी काही होऊ शकतं, त्यामुळे सावध राहा, सतर्क राहा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत जय हिंद.